नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
दी खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाची 66वी वार्षिक सर्वसाधारण सभा Jai multipurpose hall, Mayani road, Vita येथे उत्साहात पार पडले. या सभेला खानापूर ATPADI मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. सभेतील महत्त्वाच्या निर्णयांनुसार या खरेदी विक्री संघास आता माननीय आमदार अनिल भाऊ बाबर खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड VITA असं नाव देण्यात आले. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी संघाच्या कार्याचं कौतुक करत शेतकऱ्यांच्या हितासाठी सहकाराचाच खरा मार्ग असल्याचं प्रतिपादन केलंय. तसेच नवे नाव दिल्याने संघाची परंपरा अधिक भक्कम होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनीही संघाच्या कामकाजाचं कौतुक करत भविष्यात शेतकरी वर्गाच्या हितासाठी अधिक योजनाबद्ध कार्यवाही करण्याचा संकल्प व्यक्त केलाय. यावेळी संघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, सभासद व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपणा सर्वांच्या सहकार्याने आणि संघाच्या मागील ठरावाप्रमाणे आपण आपल्या दिनांक दी खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघास आमदार अनिल भाऊ यांचे नाव दिले. माननीय आमदार अनिल भाऊ बाबर खानापूर तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ VITA सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा अहवाल, ताळेबंद, नफा तोटा पत्रक, व्यापारी पत्रक व सन 2025-26 सालाकरता अंदाजपत्रक संचालक मंडळाच्या वतीने मंजुरीसाठी सादर करीत आहे. संघामार्फत 2024-25 या आर्थिक वर्षात शेतकरी उपयुक्त माल विक्री रुपये 10 कोटी 24 लाख झाले आहे. सर्व वर्षाअखेरीस 2 कोटी 27 लाखाचा विक्रीयोग्य माल शिल्लक आहे. या व्यवसायात संघास 62,59,000 इतका व्यापारी नफा झाला आहे. दिवसेंदिवस सर्व ठिकाणी शेतीयुक्त माल विक्रीची दुकाने मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. गतवर्षी खत उत्पादक कंपन्यांनी सर्व प्रकारचे रासायनिक खतांच्या विक्री दरामध्ये घट केली आहे. शिवाय विक्रीवरील कमिशनही कमी केले आहे. गेल्या 2 वर्षामध्ये वारंवार युरियाची टंचाई होत असल्याने संघाने युरिया उपलब्ध होण्यासाठी प्रसंगी वाहतूक भाडे खर्च करून MRPपेक्षा जास्त दरात युरिया येत असताना संघाने नफा तोट्याचा विचार न करता शेतकऱ्यांना MRP दरात युरियाचा पुरवठा केलेला आहे. संघास विक्री व्यवसायात व्यापारी नफा रुपये 62,59,000 व कंपन्याकडील जादा कमिशन, गोडाऊन भाडे, व्याज इत्यादी रुपये 19,90,000 असे एकूण उत्पन्न रुपये 82,49,000 इतके मिळाले आहे. त्यातून व्यवस्थापित खर्च वजा जाता रुपये 7,49,000 निव्वळ नफा झाला आहे. त्यातून सभासदांना 15% लाभांश जाहीर केला आहे. सन 2024-25मध्ये सर्व रासायनिक खते व कीटकनाशके व्यवहार करताना भांडवली गुंतवणुकीत वाढ झाली आहे. त्यामुळे व्यवसायासाठी भांडवल कमी पडत आहे. शासनाच्या धोरणानुसार सर्व प्रकारच्या अनुदानित रासायनिक खतांची विक्री पॉश मशीनवर चालू आहे. शिवाय दिवसेंदिवस खत विक्री व्यवसायावर शासकीय बंधने वाढत आहेत. सर्व शासकीय नियमाप्रमाणे रासायनिक खतांची विक्री चालू आहे. दिवसेंदिवस शेतकरी वर्गाचा कल सेंद्रिय शेतीकडे वाढला असून संघाने देखील बदलत्या परिस्थितीचा अंदाज घेऊन सेंद्रिय शेतीसाठी लागणारी खते विक्रीवर भर दिला आहे. संघाचे 31/3/2025 अखेरचे शासकीय लेखापरीक्षण पूर्ण झाले असून लेखापरीक्षण वर्ग अ मिळाला आहे. भैया, आता दुसरे कसं झाले, शासकीय आता म्हणजे आता आपल्याला आता खत विक्री करताना ओ फॉर्म बंधनकारक केलेला आहे. ओ फॉर्मचा आता आपण बंधनकारक आहे, आपण सगळ्यांचे प्रिन्सिपल घेतलेले आहेत. पण त्यांनी सांगितले तुम्ही जे काय विकणार आहात त्या कंपनीचा ओ फॉर्म तुम्हाला जोडावाच लागेल. आणि अशा आपल्याकडे कमीत कमी 175 कंपनी आहेत आणि प्रत्येक कंपनीला आपण ज्यावेळी एक रिक्वेस्ट पाठवतो त्याचा खर्च 150 रुपये ते घेतात. असा संघाच आपल्याला किमान 1.5 लाख रुपये आपल्याला एक्स्ट्रा भरावे लागतील असाच आहे. आणि आपलीच अडचण नाही, खाजगी दुकानदारांना सगळंच आहे. पण त्यांना काय सांगा, आपण जर समजा एखाद्या होलसेलवाल्याकडून जर घेतलं, त्यांचं प्रिन्सिपल जर जोडलं आपण तर त्यांच्याकडे सगळ्या कंपनी आहेत, तो खर्च वाचेल. पण त्याला ते काय शासन त्याच्यावर विचार करत नाही. ते म्हणते आम्हाला शेतकऱ्यांना माल द्यायचा आहे आणि तुम्ही ओरिजिनल विकलं पाहिजे. पण आपल्या संघात आजपर्यंत आपण जे काय विकतोय ते सगळं ब्रँडेडच विकतोय. आपण काय बिन ब्रँडेड कुठलंही विकत नाही. अगदी आपण सेंद्रिय जर विकायचं झालं तर ज्याचा ओ फॉर्म आहे, ज्याचे प्रिन्सिपल आहे तेच आपण विकतोय. अगदी एखादा येऊन म्हणला आपण हे विका, तर आपलं त्याचं प्रिन्सिपल नसेल, ओ फॉर्म जर नसेल तर आपण त्याचं कुठलंही विकत नाही. आणि आपण प्रत्येक कंपनीला सांगतोय तुमचं ज्यावेळी सॅम्पल काढायचं आहे आणि कृषी अधिकारी जर आले ते जर म्हणले आम्हाला सॅम्पल काढायचं तर आम्ही त्यांना सॅम्पल काढू नका असं म्हणणार नाही, कारण सॅम्पल आपण प्रत्येकाला काढायला सांगतोय. आणि आपल्याकडे जवळजवळ 150 कंपन्याचे सॅम्पल आपल्या संघातनं काढतात.
या खानापूर तालुक्यातल्या आणि परिसरातल्या सर्व जनतेच्या वतीने आणि अनिल भाऊंच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या लोकांच्या वतीनं हेमंतांना तुमचा आणि संचालक मंडळाचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मी मांडतोय, कारण तुम्ही अनिल भाऊंचं नाव या संस्थेला दिलं. कशाची वाट न बघता तुम्ही अत्यंत हा निर्णय घेतलात, ही फार चांगली गोष्ट आहे. अगदी सव्वाशे साहेबांपासून सर्वांचा त्याला पाठिंबा आहे, कारण भाऊंचं कामच एवढं मोठं योगदान होतं की खरेदी विक्री संघाची आवश्यकता किती आहे हे न ठरवता सुद्धा त्यावेळच्या लोकांनी त्या ठिकाणी संघ काढला. आणि आज खऱ्या अर्थानं खरेदी विक्री संघाची फार मोठी आवश्यकता निर्माण झालेली आहे, कारण सगळीकडं हरित क्रांती झालेली आहे. ज्या ज्या रस्त्याला तुम्ही जाल, ज्या ज्या ठिकाणाला तुम्ही जाल, त्या प्रत्येक ठिकाणी डोलणारं एखादं उसाचं कांडा असेल किंवा मक्याचं ताट असेल किंवा ज्वारीचं ताट असेल, जे जे हिरवं दिसते प्रत्येक हिरवाई अनिल भाऊंचं नाव आपल्याला घेत असती. न सांगता सुद्धा मतदारसंघात कुठेही फिरताना ATPADI तालुका असेल, खानापूर तालुका असेल, आजूबाजूचा परिसर असेल, या सगळ्या गोष्टीची जर काय आठवण येत असेल तर त्या रूपाने येते, परंतु त्याला मूर्त स्वरूप देण्याचं काम खरं म्हणजे तुम्ही आणि तुमच्या संचालक मंडळानं केलं, यामुळे तुम्ही अभिनंदनाला पात्र आहात. मी अधिक न बोलता तुम्हाला एवढंच सांगतो की जोपर्यंत इथलं पान अन पान हिरवं राहणार आहे, पाण्याचा थेंब या ठिकाणी, कारण टेंभू योजनेच्या ज्या काही बैठका असायच्या, म्हणजे टेंभू योजनेच्या निर्मितीच्या बैठका, त्या जवळ मी त्याचा साक्षीदार आहे. त्यापैकी काही लोक आता आहेत, काही लोक नाहीत, परंतु अव्याहतपणानं अविरतपणानं प्रसंगी गर्दी असेल तर संघाच्या माडीवर जाऊन भाऊ बसायचे आणि तिथं सुद्धा घरात दारात आणि कुठं जरी असेल तरी संघ हे सेंटर ठेवून भाऊने सगळं काम केलं. ते संघाचं अनन्यसाधारण महत्व खानापूर तालुक्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आहे. आणि अशा एका महत्त्वपूर्ण संस्थेला अनिल भाऊंचं नाव देऊन तुम्ही त्यांच्या ऋणातनं अंशतः मुक्त होण्याचा प्रयत्न केलात, ही अत्यंत समाधानाची बाब आहे. बसलेल्या एकाच्याही मनामध्ये अशी शंका नाही, कुणाच्याही मनामध्ये शंका नाही की भाऊंचं योगदानाबद्दल.
उलट सर्वांना असं वाटत असेल की अरे ही व्यक्ती होती म्हणून आपल्या परिसरामध्ये पाणी आलं. अनेकांचं योगदान त्यामध्ये असेल, परंतु त्याची निर्मिती अत्यंत कष्टानं, प्रसंगी एक आमदारकीचा त्याग भाऊनी त्यावेळा केला. जर काय टेंभू योजना मांडली म्हणून एक वेळा त्यांना आमदारकीचा त्याग करावा लागला, ती सुद्धा गोष्ट आम्हाला जवळून माहीत आहे. पण तो त्याग सुद्धा त्यांनी स्वीकारला आणि एकच सांगितलं, खानापूर तालुक्यातल्या केवळ टप्पा क्रमांक 1, 2, 3, 4, 5, 6 यापेक्षा सुद्धा त्याचा तपशील भैयाला माहीत असेल, परंतु मी तुम्हाला एवढं सांगतो, भाऊंचं एकच वाक्य होतं, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मी पाणी नेल्याशिवाय मला चैन पडणार नाही. आणि आज खऱ्या अर्थानं भाऊ जरी आपल्यात नसले तरी त्यांचा आत्मा वरनं पाहत असेल की ज्या आत्म्याला खऱ्या अर्थानं शांती आहे. कारण जसं हेलिकॉप्टरवरनं जायचं आणि हेलिकॉप्टरवरनं गेल्यानंतर ज्यावेळेला देवराष्ट्राच्या अलीकडे कडेगाव तालुक्याची अवस्था तीच होती, हेलिकॉप्टर जेव्हा इकडे यायचं तेव्हा सगळं कोरडं दिसायचं आणि पलीकडे गेलं तेव्हा हिरवं दिसायचं. किर्लोस्कर पॉईंट जो देवराष्ट्राचा अभयारण्यातला आहे तिथंच या सर्व गोष्टीची आपल्याला जाणीव व्हायची. परंतु आज कुठे जरी हेलिकॉप्टर फिरवलं तर त्या ठिकाणी सगळं तुम्हाला हिरवं हिरवं आणि हिरवं दिसेल. ही हिरवी संपन्नता भाऊनी निर्माण केली आहे, त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी आदरपूर्वक स्मरण करतो आणि या ठिकाणी परत एकदा संचालक मंडळाला धन्यवाद देतो. आमदार साहेब, तुमची जबाबदारी एवढी आहे, एखादा नवीन आमदार झाला तर त्याला त्याच्याकडे कार्याकडे नवीन पाहिलं जातं. तुमच्यावर जबाबदारी अशी आहे की यापूर्वी अनिल भाऊनी हे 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 केलं, यापेक्षा तुम्ही अधिक काय करणार आहात या अँगलनं तुमच्याकडे लोक बघतात. कारण भाऊनी केलं याहूनही करावे विशेष, असं जे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या संवादातला मी अधिक बोलत नाही, पण एवढंच सांगतो, ती जबाबदारीची जाणीव आणि भान तुम्ही ठेवलं पाहिजे.
मनोगत व्यक्त करत असताना पंतकाका अनेक भाषणं केली. या 10-15 वर्षामध्ये कधी भाषण करताना अवघडले असं वाटलं नाही, पण आज मात्र भाषण करताना थोडं अवघडल्यासारखं वाटतंय. त्याला 2-3 कारण आहेत. एक, ह्या खरेदी विक्री संघाला भाऊंचं नाव द्यायचं हा निर्णय सगळ्या सभासद मंडळींनी घेतला आणि आज भाऊंचं नाव देत असताना आनंद व्यक्त करायचा का दुःख व्यक्त करायची ही भावना मात्र माझ्या मनामध्ये अत्यंत दाटून आलेली आहे. मला अण्णाने विनंती केली होती की तुम्ही ते उद्घाटन करा, तर मी नाही म्हणून सांगितलं. भाऊंच्या बरोबर ज्यांनी काम केलंय त्याच लोकांनी ते उद्घाटन करावं अशी मी इच्छा व्यक्त केली. कारण पंत काका, जेवढा माझा अधिकार आहे त्याच्यापेक्षा कैक पटीनं तुमचा सर्वांचा भाऊंच्यावरती अधिकार आहे, त्यामुळे तुम्ही तो निर्णय घेतला होता, तुम्हीच त्याचं उद्घाटन करावं अशी मी त्या ठिकाणी विनंती केली. अनेक वक्त्यांच्या भावना आज खऱ्या अर्थानं म्हणजे आता तुमचं कोणाचं लक्ष होतं का नाही, पण ज्यांनी ज्यांनी त्या संघाला भाऊंचं नाव देताना ज्यांनी ज्यांनी दोरी ओढली त्या सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये पाणी होतं. मी त्यांना जवळून बघितलं, त्या भावना समजून घेणारा मी कार्यकर्ता आहे. की आज सुजलाम सुफलाम होण्यामध्ये आपला तालुका ATPADI तालुका त्या ठिकाणी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या टेंभूच्या सगळ्या कामांच्यामुळे आज यशस्वी होतोय. खरेदी विक्री संघाची पूर्वीची अवस्था आणि पाणी आल्यानंतरची अवस्था हे तुम्ही जर कदाचित जुने अहवाल काढून बघितले तर त्याच्यामध्ये खूप मोठा बदल त्या ठिकाणी 100% झाला असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. पण पंत काका, हे सगळं होत असताना मला असं वाटते जिल्ह्यामध्ये जे 1-2 खरेदी विक्री संघ चालू आहेत त्यात आपला 1 नंबरला असावा. बाकी सगळे बऱ्यापैकी बंद अवस्थेत, म्हणजे सदन भागातले सुद्धा सहकारी तत्वाचे खरेदी विक्री संघ बंद अवस्थेत आहेत. पण गेले अनेक वर्ष ह्या संघाचा कारभार इतक्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. सगळे संचालक मंडळ, ह्या संस्थेवरती विश्वास ठेवणारे सगळे सभासद, ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं ह्या संघामध्ये आजही त्या दर्जानं काम करण्याची जबाबदारी ह्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी पार पडली. कदाचित तुम्ही किती अभ्यास केला मला माहीत नाही, पण ज्या वेळेला पाणी फिरल्यानंतर आपला ज्यावेळेला व्यवसाय वाढला होता त्यावेळेला तेवढ्याच पटीमध्ये आपल्याला कॉम्पिटिशन सुद्धा वाढलं होतं. कारण आज तुम्ही जर 65 गावामध्ये आपल्या गेला तर मला असं वाटते लहान गावं सोडली तर प्रत्येक गावामध्ये आज कृषी सेवा केंद्राचे दुकान आहे. म्हणजे इतकी मोठी दुकानं, पहिली छोटी छोटी दुकानं असायची प्रायव्हेट, पण आज पंत काका 4-5 लोक एकत्र येऊन मोठा व्यवसाय म्हणून कृषी सेवा केंद्राचं त्या ठिकाणी काम पाहतायत. कदाचित तुम्हाला माहीत नसेल, काही पत्रकारांनी ह्या टेंभूचं पाणी आल्यानंतर झालेला बदल याचा अभ्यास करण्यासाठी काही लोकांनी सर्वे केला होता. राजू काळे त्याच्यामध्ये प्रामुख्याने काम करत होते. त्यांनी काढलेला आकडा असा आहे की 2500 कोटीचा टर्नओव्हर या कृषी सेवा केंद्रांचा आहे आपल्या इकडे. म्हणजे इतका मोठा व्यवसाय होतो, पण तो आता विभागला गेला. तरुण मुलं, ज्या मुलांना नव्या व्यवसायाची वाट नव्हती ती मुलं ह्याच्यामध्ये आल्यामुळं आज अनेक ठिकाणी तो कदाचित आपल्याला एक कॉम्पिटिशन आपलं सुरुवात झाली, स्पर्धा त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि ही स्पर्धा करत असताना प्रामाणिकपणे आणि निकोपपणे व्यवसाय करणारा एकमेव खानापूर तालुका खरेदी विक्री संघ आहे. तुम्ही औषध घेत असताना, खतं घेत असताना, बी बियाणे घेत असताना बाहेर घेणं खाजगी दुकानामध्ये आणि संघाच्या दुकानामध्ये घेणं याच्यामध्ये पण का जमीन आसमानचा फरक आहे. आज त्या सगळ्या जबाबदारी घेऊन आपण संघ आपला त्या ठिकाणी काम करतोय. जसं अण्णांनी सांगितलं की ओ फॉर्म भरला पाहिजे. आता ओ फॉर्म जरी अण्णा म्हणला असेल की सगळ्यांना कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी भरला असला पाहिजे, तरी सुद्धा अण्णा आपण प्रामाणिकपणे भरू, खाजगीवाले त्याला काहीतरी मार्क काढणारच.
ती कसा काढणार त्यांचं ते काढतील, पण त्यांना तो भुर्दंड लागू नये म्हणून आप्पा काढणारच. ते त्यांच्या पद्धतीने व्यवसाय करणार, चुकीचा माल विकणार. आपण तसं न करता आपण आपल्याला किती पैसे मिळतात याच्यापेक्षा आपल्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करत असतो. मला काही गोष्टींचा उल्लेख करावा लागेल. सव्वाशे साहेबांची अशी इच्छा होती की डिव्हिडंड किती टक्के वाटला, तर तुम्ही सांगितलं 15% वाटला. त्यांचं म्हणणं असं आहे की 15%पेक्षा जास्त करावं तर दुर्दैवानं कायद्यानं बंधनकारक आहे, 15%पेक्षा जास्त आपल्याला देता येत नाही. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की जेव्हापासून मी जवळून ह्या संघाचा कारभार तुम्हाला आम्ही कधी हस्तक्षेप करत नाही, पण लांबून जेव्हा बघत असतो त्यावेळेला मी आपल्या सभासदांच्या सगळ्या लोकांच्या हे नजरेत आणून दिलं पाहिजे की 50 रुपये आपली सभासद फी होती. कुणाचे म्हणजे काही लोकांचे 50 रुपये सुद्धा जमा नव्हते, हा 25 रुपये होते. परत 100 रुपये झाली, शासकीय नियमानुसार 1000 रुपये तुम्ही आता 500 केले आणि परत 1000 केले. तो भुर्दंड तुम्हाला लागू नये म्हणून खरेदी विक्री संघानं ह्या सगळ्या सभासदांचे ही सगळ्या रकमा ही स्वनिधीतनं त्यांनी त्यांच्या भरून तुमचे सभासद रेग्युलर करून घेतले, हा पूर्ण केले. प्रत्येक वेळेला काहीतरी वस्तू त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. आज सहकाराची अत्यंत वाईट अवस्था असताना 15% का असणार, पण डिव्हिडंड देण्याची जबाबदारी ह्या वेळेला संघ आपला प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. खानापूर तालुक्यामध्ये आता थोडं द्राक्षाचं क्षेत्र कमी होतंय, ऊसाचं क्षेत्र इतकं प्रचंड मोठं होतंय. एका एक आता बळावणीच्या सोसायटीमध्ये किती पैसे जमा होतात ऊसाचे मोहिते साहेब, 20-25 कोटी रुपये होतात का? सहज 20-25 कोटी रुपये एका गावामध्ये सोसायटीत जमा होतात ऊसाचे. अशी सगळ्या गावामध्ये इतकं प्रचंड काम आहे. आमच्या ATPADI तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र कमी आहे, पण डाळिंब आणि आंबा कल्पना आपण करू शकत नाही, पण ATPADI तालुक्यामध्ये जवळपास 1500 हेक्टरच्या वर आंब्याची लागवड झाली पंतकाने. म्हणजे आंबा परत कोकणात जाणार असं काय अपेक्षित नाही, आटपाडीत सुद्धा आंबा आपण खाऊ शकतो. हा म्हणजे ही किमया या पाण्यामध्ये होती. आणि आज समोर बसलेला सगळा शेतकरी, या तालुक्यातला सगळा शेतकरी, मतदारसंघातला सगळा शेतकरी आज वेगवेगळे प्रयोग करून त्या ठिकाणी नवीन नवीन काय आपल्याला आज जी कृषी सेवा केंद्राचे दुकान आहेत त्याच्यामध्ये अनेक मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला आहे. हे नवे प्रयोग निश्चितपणे आपल्या भागामध्ये व्हायला पाहिजेत. आपल्या भागातून प्रचंड मोठ्या प्रमाणात डाळिंब, द्राक्षे हे एक्सपोर्ट होत असतात. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला माझा शब्द होता की एक्सपोर्ट करत असताना जे सर्टिफिकेशन आपल्याला घ्यावं लागतं ह्याच्यामध्ये किती रेसिड्यू आहे ते रेसिड्यू तपासण्याची प्रयोगशाळा आपण आपल्या कुंडल रोडला जी कृषी विभागाची जागा आहे त्या ठिकाणी आपण, मला असं वाटतं महिन्या दीड महिन्यामध्ये मला त्याला प्रशासकीय मान्यता अपेक्षित आहे, ती मिळाल्यानंतर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी काम करू.
भिवघाटवरती द्राक्ष संशोधन केंद्र उभं राहावं यासाठी आपला त्या ठिकाणी प्रयत्न आहे. शासनानं परवा दिवशी जागेची पाहणी त्या ठिकाणी करून गेलेल्या आहेत आणि ATPADI मध्ये डाळिंब संशोधन केंद्र उभं राहावं याहीसाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. निश्चितपणे या भागातला शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी आपण इथून पुढच्या काळामध्ये एकत्रितपणे प्रयत्न करूया. माननीय उद्योगमंत्री महोदयांच्या बरोबर माझी 2 वेळा मिटिंग झाली. 2 राष्ट्रीय महामार्ग पंतकाका, एक कराड विजापूर गेलाय आपला, आता दहिवडीपासून विट्यापर्यंत आणि विट्यापासून परत SANGLI मिरज संकेश्वरपर्यंत रोडचं काम त्या ठिकाणी चालू झालंय. ग्रीनफील्ड नावाचा एक राष्ट्रीय महामार्ग आपल्या हद्दीवरून आपल्या माऊली रेवणगाव ह्या भागातून आपल्याला पुणे बेंगलोरसाठी जो नवा मार्ग होतोय तो मार्ग त्या ठिकाणी लवकर काम सुरू होण्याची शक्यता आहे. आपला तालुका राष्ट्रीय महामार्गाच्या जाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने होतोय. मी माननीय उद्योगमंत्री महोदयांना विनंती केली की आता पंतकाका तुम्हाला जी अपेक्षित आहे की काहीतरी वेगळं करून दाखवावं, उद्योगांची उभारणी आपल्या मतदारसंघामध्ये झाली पाहिजे, त्यात कृषीपूरक उद्योग व्हावेत यासाठी निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करण्याचं अभिवचन तुम्हाला या निमित्ताने मी 100% देतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.